नमस्कार सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलला त्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती सविस्तरपणे पाहूया. केंद्र सरकारने जारी केल्यानुसार आठव्या वेतन आयोगाला मंजुरी देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने विविध प्रस्ताव व नवीन वेतन बँड तसेच फिटमेंट फॅक्टर संदर्भातील नवीन शिफारसी जाहीर केल्या जात आहे. या संदर्भात सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे. फिटमेंट फॅक्टर सातव्या वेतन आयोगाची फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे निश्चित करण्यात आला होता. तर आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर हा दोन पटपेक्षा कमी नसावा अशी शिफारस करण्यात आलेली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना किमान वेतनाची हमी मिळणार आहे. पेन्शन वृद्धी. पेन्शनधारकांना देखील सुधारित वेतन आयोगानुसार पेन्शन वृद्धी केली जाणार आहे. त्यामध्ये किमान दोन पट फिटमेंट फॅक्टर वाढीनंतर पेन्शनमध्ये पंचवीस ते तीस टक्क्याची वाढ होणार आहे. सुधारित वेतन बँड. आठव्या वेतन आयोगामध्ये सर्वच विभागातील समान काम करणाऱ्या पदांना समान वेतन बँड सुधारणा करण्याची शिफारस करण्यात आली आहे. त्यामुळे सर्वच विभागामध्ये समानता दिसून येणार आहे. इतर वेतन भत्ते स्वयंचलित पद्धतीने वाढीची मागणी. कर्मचाऱ्यांना देय असणारे भत्ते हे स्वयंचलित पद्धतीने वाढतील अशी तरतूद करण्याची मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना वेतन भत्ते वाढीसाठी शासन अधिसूचना आणि निर्णयाची वाट पाहावी लागणार नाही. धन्यवाद.